पुन्हा एकदा टर्निंग पॉईंट्स या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर स्वच्छता निरीक्षक या पदाची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत आहे. तांत्रिक नोट्स या ज्या आपण टर्निंग पॉईंट्स टेलिग्रामवर ते टाकत आहोत आणि यूट्यूबवर व्हिडिओ देखील बनवत आहोत. बघा, या या व्हिडिओमध्ये आपण थेरी घेणार नाही तर PYQ घेणार आहोत आणि जो अभ्यासक्रम दिला आहे सार्वजनिक आरोग्यामध्ये पार्ट बी स्वच्छता व्यवस्थापन, त्याचे आपण सगळं PYQ जे झालेले आहेत ते घेणार आहोत. हे पुस्तक आपलं मार्केटमध्ये उपलब्ध आहे, स्वच्छता निरीक्षक तांत्रिक डायरी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला खरेदीची लिंक तुम्हाला उपलब्ध करून देईल, संपर्क क्रमांक देईल, त्याच्यावर करू शकता. ओके, आता स्वच्छता निरीक्षक मेंटरशिप प्रोग्राम याविषयी बघा. हे म्हणजे स्वच्छता निरीक्षक MPW आरोग्य सगळ्याचे मेंटरशिप प्रोग्राम आपल्या टर्निंग पॉईंट्स अॅपवर आहे. ही पी डी एफ देखील तुम्हाला अवेलेबल करून देण्यात आलेली आहे टर्निंग पॉईंट्स टेलिग्राम चॅनल किंवा आरोग्य एक्झाम टेलिग्राम चॅनल यावरती. ओके, आता मेन मुद्द्याकडे येऊया, PYQ बघूया आपण. हां, स्वच्छता व्यवस्थापनमध्ये स्वच्छ भारत अभियान, शहर विकास आराखडा या सगळ्या गोष्टी बाबी येत असतात. तर आपण फास्टमध्ये PYQ आपण कव्हर करून घेऊया. स्वच्छ भारत अभियानाचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? आता तुम्ही कंसात बघून घ्या, R R B health and malaria inspector. आता काही विद्यार्थ्यांना हे पण माहीत नाही की रेल्वेमध्ये देखील सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदावर पोस्ट निघत असते, बरोबर. आपण ते हिंदीमधले पेपर मराठी ट्रान्सलेट करून तुम्हाला ते उपलब्ध करून देत आहोत. तर प्राथमिक म्हणजे स्वच्छ भारत अभियानाचे प्राथमिक उद्दिष्ट आहे उघड्यावर स्वच्छ जाण्याची सवय बंद करणे आणि स्वच्छता सुधारणे. बघा, एवढे सोपे प्रश्न होते, तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की सहज तुम्ही उत्तर सोडवले असते. वनक्षेत्र वाढवणे असू शकत नाही, सार्वत्रिक आरोग्यसेवा साध्य करणे हे पण नाही, औद्योगिक विकासाला चालना देणे हे पण नाही. स्वच्छ भारत अभियान जे सगळ्यांना माहीत आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ते सुरू केलेलं होतं महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त. ओके, मग त्याच्यात मुख्यतः काय होतं की बारा हजार रुपये देऊन शौचालय पूर्ण भारतामध्ये प्रत्येकाला ज्याच्या घरी नाही त्यांना देणार बारा हजार रुपये देऊन काही लोकांनी, म्हणजे ह्या इनिशिएटिव्हमुळं खेडेपाड्यामध्ये शौचालय झालेले आहेत, उघड्यावर जायचं देखील प्रमाण बंद झाले, ही तेवढं सत्य आहे. आणि दुसऱ्या नंबरचा प्रश्न आहे आता बघा, जैववैद्यकीय कचरा जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापनात निर्मितीच्या टप्प्यावरच कचऱ्याचे पृथक्करण करणे का महत्त्वाचे आहे? तर आता हे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना कचऱ्याला स्पर्श करण्यापासून प्रतिबंधित करते, यामुळे वाहतुकीची गरज राहत नाही, ही चूक येतं. हे कचरा हाताळणारा होणार हाताळणारा होणारा धोका कमी करते आणि योग्य विल्हेवाट सुनिश्चित करत असते. प्रश्न एकदा पुन्हा एकदा बघा की बा जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापनात निर्मितीच्या टप्प्यावरच कचऱ्याचे पृथक्करण करणे का महत्त्वाचे असते? कारण बघा, ह्यामुळे वाहतुकीची गरज होत नाही, वाहतूक तर लागणारच आहे, कारण ते ह्याचा मेन उद्देश नाही आहे. आणि पण ह्याच्यामुळं काय होत असतं, ज्यावेळेस कचरा म्हणजे जे वेगवेगळे आपला कचरा गाडी येते, बरोबर, ते लोक जे कचरा गोळा करत असतात त्यावेळेस ते हाताळत त्यांना माहीत नसते की ही जैववैद्यकीय कचरा आहे, बरोबर. मग जर समजा त्याच्यामध्ये काच वगैरे राहिली आणि कुठला तरी एक संसर्गजन्य आजार असलेला त्या काचावर ब्लड वगैरे राहिलं आणि ह्या व्यक्तीला लागली तर ते त्यांना आजार होऊ शकतात आणि त्यांना धोका जो असतो तो टाळला जातो. म्हणून ज्यावेळेस काही जैविक कचरा व्यवस्थापन असते, ज्यावेळेस निर्मिती होत असते म्हणजे दवाखान्यामध्ये, त्याच वेळेस त्याला विलग करणं हे अत्यंत खूप गरजेचं असतं, बरोबर. हे प्राथमिक उद्दिष्ट आहे. त्यानंतरचा तिसऱ्या क्रमांकाचा आजचा आपला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते जैव विघटनशील घनकचऱ्याचे उदाहरण आहे? जैव विघटनशील म्हणजे बघा, जैव म्हणजे म्हणजे वनस्पतीपासून वगैरे तयार होणारे आणि विघटनशील होणारे, जैव जैविक, ओके, बायो, ओके. आता भाज्यांची साले हे जैव विघटनशील घनकचरा आहे. प्लास्टिकची बाटली, काचेची आणि ॲल्युमिनियमचे डबे हे विघटन होत नाहीत, म्हणजे नॅचरली होत नाहीत, ओके, नॅचरली होत नाहीत म्हणून काय ते नॅचरली होत नाहीत, त्यामुळे जैव विघटनशील ही घनकचरा नाही, ओके. आता भाजी भाज्यांची साले, कुठल्याही भाजा भाजीपाला असो त्याचं साल हे लक्षात घ्या, ओके. त्यानंतर महानगरपालिका आरोग्य नियमानुसार स्वच्छता आरोग्य निरीक्षकाची खालीलपैकी कोणती वैधानिक जबाबदारी आहे? हे R R B health malaria inspector दोन हजार पंचवीस या परीक्षेत आलेला आहे. तुम्हाला बऱ्यापैकी माहीत नाही की प्रश्न किती जणाला म्हणजे आर आर बीचा पेपरच होतो हे माहीत नव्हतं लोकांना. बरं, आता महानगरपालिका आरोग्य नियमानुसार स्वच्छता निरीक्षकाची खालीलपैकी कोणती वैधानिक जबाबदारी विचारलेली आहे? ग्रामीण भागात आणि जे काही विविध महानगरपालिका आहेत त्यामध्ये देखील हा प्रश्न महत्त्वाचा असू शकतो. ग्रामीण भागात लसीकरण, आता महानगरपालिकेमध्ये नियुक्ती असताना ह्या ग्रामीण भागाचा का संबंध येत नाही, ओके. पॅथॉलॉजिकल लॅब चाचण्या आयोजित करणे ह्याचा पण संबंध येत नाही. खाद्यपदार्थांच्या दुकानांना परवाना देणे आणि त्यांची तपासणी करणे ही त्यांची वैधानिक जबाबदारी आहे. वेक्टर बॉर्न रोगांचे निदान करण्याची मोहीम राबवणे. आता आरोग्य निरीक्षक जे असतात ते फूड वगैरे जे आहे त्या सगळ्याचं ऑब्झर्वेशन करत असताना त्याचं लायसन देणे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या वैधानिक जबाबदाऱ्या आहेत. आता पाच नंबरचा प्रश्न बघा, जैववैद्यकीय कचरा बायोमेडिकल वेस्ट हा डॅश डॅश निर्माण होणारा कचरा असतो. R R B health and malaria inspector दोन हजार पंचवीस. जैववैद्यकीय बायोमेडिकल मानवांचे निदान, उपचार आणि लसीकरण दरम्यान जो निर्माण होतो. आता समजा कॅन्सर झालं, कॅन्सरमध्ये एक अब्रुद असतं, ट्यूमर असतं, ते काढणं हे जैववैद्यकीय कचरा आहे. त्यानंतर हातामध्ये मोजे वगैरे ऑपरेशन करत असताना, डिलिव्हरी करत असताना जे मोजे वगैरे असतात ते देखील काय जैव बायोमेडिकल वेस्ट आहे, ओके. एखादे अवयव निकामी होणं आणि ते ऑपरेशन करणं हे सगळं बायोमेडिकल वेस्टमध्ये येतं, ओके.
ते सगळं आपला आ दवाखान्याशी निगडीत जो कचरा आहे, ओके, जैववैद्यकीय, त्याला धरू शकता तुम्ही. आता रुग्णालयाच्या प्रशासकीय प्रशासकीय कामं म्हणजे प्रशासकीय म्हणजे कागदोपत्री जे कामं चालतात, पी सीवर जे कामं चालतात ते ते होऊ शकत नाही. म्हणजे इतर ऑप्शन तुम्हाला उगं सांगायचं म्हणून सांगतोय. आरोग्य सेवा परिसराच्या देखभाली दरम्यान, आरोग्य प सेवा परिसराच्या देखभाली दरम्यानचा नाही, याच्यात मग वीट येऊ शकतो, म्हणजे पडलेली इमारतीची दुरुस्ती, झाडाची दुरुस्ती, हे असल्या सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्व होऊ शकत नाही. रुग्णालयाच्या हाऊसकीपिंग कार्यादरम्यान, हाऊसकीपिंग म्हणजे तुमचं वेगवेगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थितरित्या ठेवणं ही आहे. जैववैद्यकीय कचरा मी पुन्हा एकदा सांगतो की मानवाच्या शरीराशी निगडीत किंवा ऑपरेशन दरम्यान जे होतं ते म्हणजे डायरेक्टली इन्व्हॉल्व, त्याला तुम्ही biomedical waste management, biomedical waste तुम्ही धरू शकता. पुढे आहे जैववैद्यकीय कचऱ्याचे योग्य नियंत्रण न करता उघड्यावर कचरा जाळण्याचा किंवा कचरा भट्टीत कचरा जाळण्याचा कोणता प्राथमिक धोका आहे? जैववैद्यकीय कचऱ्याचे योग्य नियंत्रण न करता उघड्यावर कचरा जाळण्याचा किंवा कचरा भट्टीत कचरा जाळण्याचा कोणता प्राथमिक धोका आहे? आता जर समजा तुम्ही वेग योग्य पद्धतीने तुम्ही कुठली गोष्ट जाळलो नाही तर साहजिकच आहे त्याच्यातून जे पॉइझनस गॅस निघतात, विषारी प्रदूषके निघतात, ते उत्सर्जित होतात. आता पुनर्वापराचा दर वाढतो असा संबंध येऊ शकत नाही. नीट प्रश्न वाचल्यावर कचऱ्याचे प्रमाण कमी होते नाही, प्रमाण काय कमी व्हायचा विषय नाही, पण मेन जे आहे प्राथमिक धोका तो मात्र हा असू शकत नाही. जैववैद्यकीय कचऱ्यामधून उलट ते बर्न केल्यामुळं खूप घाण वास येऊ शकतो, काही पण होऊ शकतो आणि विषारी प्रदूषण देखील राहू शकतं. कचऱ्याचे कार्यक्षम वर्गीकरण होते हे देखील नाही. हे एक लक्षात घ्या. उत्तर मी रेड केलेलं आहे, परंतु उत्तर कसं सोडवायचं ह्याच्यासाठी तुम्हाला मी डायरेक्टली ते सांगत आहे. ओके, त्यानंतर सेप्टिक टँक सिस्टीममध्ये कोणता घटक मैला लिक्विड वेस्ट मातीपर्यंत पोहोचण्यापूर्वी त्यावर आंशिक उपचार होतील याची याची खात्री करतो. ओके, तर ऑप्शन आहे बघा क्लोरीन टँक, कचरा भट्टी, सोकपीट किंवा लीच फील्ड आणि यू व्ही निर्जंतुकीकरण. आपलं उत्तर आहे सोकपीट किंवा लीच फील्ड. त्यानंतर आजचा आठवा क्रमांकाचा प्रश्न जो आहे बी एम डब्ल्यू एम. आता प्रश्न तसाच होता बरं का. आता बायोमेडिकल, आता ह्याचं विस्तारित रूप बी येऊ शकते, B bio medical waste management, sorry waste management हे त्याचं विस्तारित रूप आहे आणि तो कायदा आहे दोन हजार सोळाचा.
मार्गदर्शक तत्त्वे दोन हजार सोळानुसार टाकून दिलेली किंवा कालबाह्य झालेली औषधे वेगळी करण्यासाठी खालीलपैकी कोणती बॅग वापरली जाते? तर पिवळी बॅग. स्वच्छता निरीक्षक तांत्रिक डायरीमध्ये ह्याच्याविषयी वेगळं एक प्रकरण केलेलं आहे आणि त्यामध्ये सविस्तरपणे निळी बॅग केव्हा वापरायची, पांढरी बॅग केव्हा वापरायची हे सगळं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे. ओके, त्यानंतरचा नववा क्रमांकाचा जो आजचा प्रश्न आहे तो बघा. कोणत्या श्रेणीतील जैववैद्यकीय कचऱ्यापासून संसर्गजन्य रोगांचा प्रसार होण्याचा सर्वाधिक धोका असतो? संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजार हे तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, म्हणजे संसर्गजन्य म्हणजे त्यामध्ये एड्स आलं, ओके, त्यानंतर टी बी आला, ओके, आणि असंसर्गजन्यमध्ये तुमचं कर्करोग आलं, म्हणजे एकामुळे दुसऱ्याला होत नाही. ओके, कर्करोग वगैरे असे आजार आले. आता कोणत्या श्रेणीतील जैविक कचऱ्यापासून संसर्गजन्य रोगाचा प्रसार होण्याचा सर्वाधिक धोका आहे? धारदार अवजारे किंवा सुया ब्लेड. हो, एकमेकाचं ते म्हणजे सेविंग करत असताना किंवा दवाखान्यामध्ये एकमेकाची जी इंजेक्शन आहे ते नवीनच वापरलं पाहिजे. ओके, एखाद्याचं जर समजा तो एच आय व्ही पॉझिटिव्ह असेल आणि तो जो एक चांगला व्यक्ती असेल त्याला जर त्या H I V positive injection ह्याला दिलं तर त्याला आजार व्हायचे चान्सेस असतात, एच आय व्हीची लागण व्हायचे चान्सेस असतात. हे एक लक्षात घ्या. ओके, इतर पर्याय देखील तुम्ही वाचायचा प्रयत्न करा. ही पी डी एफ तुम्हाला मी अवेलेबल करून दिलेली आहे. ॲट the rate आरोग्य एक्झाम नावानं तुम्ही सर्च करा, ते तुम्हाला तिथं मिळून जाईल. ओके, आजचा शेवटचा जो प्रश्न आहे दहाव्या क्रमांकाचा तो पाहूया. रुग्णालयातून निर्माण होणारा जैववैद्यकीय कचरा वेगळा केला पाहिजे, डॅश डॅश केला पाहिजे, निर्मितीच्या टप्प्यावरच केला पाहिजे. आता हाच प्रश्न एकाच वेळेस आला होता. जर तुम्ही व्यक्त अगोदरचा प्रश्न व्यवस्थित वाचला असता, म्हणजे आता समजा एखादी प्रश्न येत नाही बरोबर, परंतु मागच्या प्रश्नामध्येच ह्याचं उत्तर लपलेलं आहे आणि ते म्हणजे एक नंबरच्या प्रश्नामध्ये. बघा आता मी तुम्हाला दाखवून देतो की कशा प्रकारचे PYQ वाचणं खूप गरजेचं आहे. दोन नंबरचा, जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापनात निर्मितीच्या टप्प्यावरच कचऱ्याचे पृथक्करण करणे का महत्त्वाचं असं, बरोबर, म्हणजे ह्याच्यातूनच त्यांनी प्रश्न निर्माण केलेला आहे जो आपला आजचा दहावा प्र दहाव्या क्रमांकाचा प्रश्न होता. बघा, रुग्णालयात निर्माण होणारा जैववैद्यकीय कचरा निर्मितीच्या टप्प्यावरच जर वेगळा केला तर जे कचरा जमा करणारे कर्मचारी असतात त्यांना धोका होणार नाही, हे या मागच्या एक नंबरच्या प्रश्नात होतं. ओके, केवळ दिवसाच्या शेवटी ही चूक आहे, सर्व स्रोताकडून ते गोळा केल्यानंतर चूक आहे, एकदा विल्हेवाटीच्या क्षेत्रात पोचले की झालं. आता रुग्णालयातून निर्माण त्याच्यासाठी तर पिशव्या दिले, पिवळी दिले, निळी दिले, ओके, ब्लॅक दिलेलं आहे, अशा प्रकारचे दिलेले आहे. ओके, मग राहिलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, चला व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा. जर काही शंका असेल तर ह्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. ओके, हा संपर्क क्रमांक आहे, टर्निंग पॉईंट्स नावानं हा नंबर सेव्ह करा, त्यावर तुमचं नाव वगैरे पाठवून द्या, आम्ही नंबर सेव्ह करतो. भविष्यात उचलला नाही गेला, अननोन नंबर असला तर टाळाटाळ नको, बरोबर, ठीक आहे. त्यामुळे आजचे दहा प्रश्न झाले आहेत, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे दहा प्रश्न पाहू, परंतु सातत्याने व्हिडिओ कंप्लीट होऊन जातील. सॅनिटरी इन्स्पेक्टरला सातत्याने आपल्याला कोर्स कंप्लीट करायचा आहे.